हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आत्ता मी संध्याकाळचे 5 वाजले आहेत, आत्ता व्हिडिओला सुरुवात करत होती आणि जम्मूमध्ये वातावरण ना खूपच खराब झालं आहे. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात.
आता ना जम्मूमध्ये बघा वातावरण खूपच खराब झाले, खूप अशा हवा येते आणि वरती पण असा आवाज येतो, कारण हे झाड आहे ना ते आपल्या बिल्डिंगवर पडले थोडंसं, त्यामुळे असं मोठा धड धड आवाज येतोय. आणि मी अचानक बाहेर आली, म्हटलं काय झालं, आतमध्ये लाईट पण नाही आणि केवढा असा आवाज यायला लागलाय, पूर्ण ना सगळीकडं असं खडखड आवाज येतोय, कारण आपल्या बिल्डिंगमध्ये पुढं झाड असल्यामुळे झाड आपटते जोरात जोरात आणि ते जास्तच आवाज येतोय. हे बघा इथं तुम्हाला दाखवतो मी.
आणि चला तर तुम्ही बघितला आजचीला की जम्मूमध्ये किती वारं आणि म्हणजे पाऊस नाही का, म्हणजे वारं वगैरे होतं, खूप असं तुफान वगैरे आल्यासारखं झालं होतं काल रात्री. आणि काल रात्री ना असं म्हणजे मला वाटतं काल 5 वाजल्यापासूनच हलकं हलकं वारं सुरू झालं होतं. त्याच्यानंतर पूर्ण रात्रभर खूप असं वारं होतं आणि त्याच्यानंतर लाईट वगैरे पण गेली. आणि मी मुलांना घेऊन ह्याच रूममध्ये बसले होते, इथं बल्ब वगैरे होता लाईट गेली असल्यामुळं, आणि हलका हलका अंधार वगैरे सुरू झाला. त्याच्यानंतर मुलं वगैरे भितात तर मी, आणि हवा वगैरे जास्त येत होती आणि पुढं झाड असल्यामुळं हे झाड ना आपल्या बिल्डिंगवरती सतत आपटत राहतं, आपटल्यामुळं मोठा मोठा आवाज यायचा. आणि स्वयंपाक तर जास्त काही नव्हता बनवायचा, कारण दुपारी ते भजी खीर वगैरे सगळं काय काय बनवलं होतं, त्यामुळे स्वयंपाक काही जास्त नव्हता, शिल्लक होताच, त्यामुळे जास्त काही बनवायचा नव्हता. तर मी म्हटलं फौजी आल्यानंतर मी स्वयंपाक बनवीन, फौजी बसतील मुलांसोबत आणि मी स्वयंपाक वगैरे बनवीन. त्याच्यानंतर एकदम जोरात असा आवाज आला. आवाज आला, मला काही वाटलं भांडी वगैरे कपाटावरली पडले असतील, कारण वारंच एवढं मोठं होतं, असं एकदम नाही का तुफान आल्यासारखं सगळीकडनं वारं, खूप असं वारं होतं. आणि त्याच्या आधी 2-3 दिवस गरमी वाटत होती, त्यामुळे फौजींनी सगळ्या रूमच्या किचनच्या सगळ्या खिडक्या ओपन केल्या होत्या, कारण आतल्या आत असं गरमी गरमी झाल्यासारखं होत होतं. तर फौजी म्हटले थोडंसं आपण खिडक्या वगैरे उघडाव्या, कारण हवा येईल बाहेरून. आणि किचनची पण त्यांनी खिडकी वगैरे उघडली होती, इथली पण खिडकी उघडली, पण इथली मी बंद केली होती. इथली इझी आहे, मी बंद करू शकते, पण किचनची वगैरे खिडकी बंद करायला मला काही जमलंच नाही. आणि मी इथंच बसले होते ना, अचानक जोरात आवाज आला. आवाज आल्यानंतर मी म्हटलं मुलांना तुम्ही इथंच बसा, मी जाऊन बघून येते काय पडलं किचनमध्ये. आणि बाहेर तर सगळीकडे अंधार होता, मोबाईलची टॉर्च घेऊन मी जाऊन बघून आले. बघून आले तर काय आपल्या मंदिरातले जी स्वामींची मूर्ती होती ती खाली पडली होती. जे मी स्वामींना म्हणजे झुल्यामध्ये बसवते ना, तर स्वामींची मूर्ती झुला सकट दोन्ही खाली पडलं होतं.
आणि मला बघून म्हणजे काय सुचनाच, आता करू तरी काय, म्हणजे नाही का आता तिथं जर मी असतो तर निदान मी वाचवलं असतं त्यांना, नाही तर हात तर असं नाही काहीतरी केलं असतं. पण आता खाली पडले होते, त्यांना त्यांना जे बसायचं आसन नाही का खाली, असं ते खाली बसायला पाटासारखं आहे, तिथून थोडंसं ते म्हणजे हे झाले होते, काय म्हणतात, तुकडा निघाला होता आणि झुला वगैरे खाली पडला होता आणि स्वामींचं थोडंसं ते खालून असं पाटाचा तो तुकडा निघाला होता. पण मनात असं नाही का. आणि कालच त्यांचा प्रकट स्वामी प्रकट दिवस होता. काल दिवसभर छान अशी पूजा झाली, मस्त नैवेद्य केला, अभिषेक केला. आणि म्हटलं आता हे असं काय झालं आज. आणि फौजी पण घरी नव्हते, फौजी पण ड्युटीला गेले होते. म्हणजे मला मन म्हणजे नाही का काय सूचना झाले आता, म्हणजे काय झालं, हे चांगलं आहे का काय, काय समजेना. त्याच्यानंतर काय नाही, शांतच बसले, काय करू शकत नव्हते. फौजी पण नव्हते, फौजींना फोन करायचा तर फौजींचा फोन पण बिझी होता, कामात असतील. मग काय नाही, फौजी आले संध्याकाळी, मला वाटतं 8-8:30ला घरी आले. त्याच्यानंतर मला मनच लागत नव्हतं की काय करू सुचना. तरी पण मी यूट्यूबला व्हिडिओ बघितलं की हे म्हणजे म्हणजे नाही का चांगलं आहे की वाईट आहे, असं का झालं. तर मी व्हिडिओ 2-3 व्हिडिओ बघितलं तर ते असे म्हणत होतात की तिथं की जर आपल्यावर कोणतं संकट येणार असेल तर स्वामी काय करतात, आपल्या अंगावर ते संकट ओढून घेतात, म्हणून हे असे हादसे होतात. स्वामींची मूर्ती आपल्या हातून पडते किंवा अशी पडते. पण असं पटतच नव्हतं मनाला की हां व्हिडिओ तर बघितले ठीक आहे, ते म्हणजे असं काही नाही की अपशकून झाला आहे, असं काही नाही, काहीतरी आपल्यावर येणार होतं संकट ते टळलं आहे, स्वामींनी ते आपल्या अंगावरती घेतलं त्यामुळे मूर्ती पडली वगैरे असं असं ते म्हणत होतात. तरी पण मन काय शांतच होत नव्हतं. फौजी आले त्याच्यानंतर मी फौजींना सगळं सांगितलं की असं असं झालं, खूप मोठं म्हणजे तुफान आलं होतं. फौजींना पण माहीत आहे, कारण फौजी काय लांब नव्हते, थोड्याच अंतरावर आहेत पाठीमागं. तर फौजी म्हटले हां वारं आलं त्यामुळं झालं असेल, नको टेन्शन घेऊ. पण सगळे समजत होते, अर्णव पण समजवत होता, फौजींनी पण समजवलं, सगळ्यांनी समजवलं. पण नाही काय आतून मन असं असं म्हणजे हे भीती, मनात एक भीती झाली होती, म्हणजे असं झालं तरी का की मला पूजा करायला मी कुठं कुठं चुकली का काय झालं. आणि खरं सांगू का, मला जशी जमते तशी मी पूजा करतो स्वामींची. असं काही नाही की मी पूर्ण म्हणजे त्यात हे आहे एकदम म्हणजे पूर्ण मला त्याचा अनुभव आहे असं काही नाही. मला जशी जमते तशी मी त्यांची पूजा वगैरे करत असते. म्हटलं काय माहिती काय झालं. खूप फौजीनी पण समजवलं. फौजी म्हटले चला ठीक आहे, तू ऐकलं ना, व्हिडिओ बघितला ना यूट्यूबवर, तिथं सांगितलं होतं ना की काहीतरी संकट आलं असेल ते स्वामींनी आपल्या अंगावरती ओढून घेतलं आणि त्यामुळं असं झालं असेल. आणि असं नाही की जास्त थोडंसं हे हलकंसं हे झालं म्हणजे नाही का मूर्तीला थोडंसं क्रॅच गेलं असं झालं. पण ते मन अजून पण असं नाही का मनच स्थिर होत नाही, तो विचार सारखा सारखा येतोय. आणि रात्रभर पण असं अचानक आठवायचं की असं का झालं, असं का झालं असेल. सकाळपासून मी आज कुठला व्हिडिओ बनवणार नाही, माझं डेली रुटीन बनवलं नाही, काहीसुद्धा बनवलं नाही. आणि मनात ना सारखं सारखं तेच आठवत राहते. असं वाटतं शांत कुठंतरी बसावं आणि म्हणजे विचार पण विचार तरी करून फौजी म्हणतात काय फायदा आहे का विचार करून, आता झालेल्या गोष्टी झाल्या. आणि बरं ते तुझ्या हातून पण नाही पडलं, ते वाऱ्यानं असा वाऱ्याचा मोठा खूप असं मोठं वारं असायचं की खिडक्या म्हणा दरवाजे धडाधड आपटत होते. आता एवढं मोठं वारं आहे त्या वाऱ्यानं पडलं. पण चला काही नाही, आता पडलं तर मला तुम्हा सर्वांना विचारायचं आहे की असं झाल्यानंतर म्हणजे काय करायला पाहिजे आपण त्या मूर्तीचं म्हणा. आता ती मूर्ती आहे मी काय पुजली नाही कारण थोडंसं त्याला क्रॅच आहे तर कशी मंदिरात पुजायची, तर बघूया काय. आणि मी माझे चुलते वगैरे आहेत ना ते पण स्वामींच्या ह्याच्यात खूप आहेत, त्यांना पण मी विचारून बघेन एकदा काय करायला पाहिजे. आता अशी मूर्ती तर आपण मंदिरात नाही पूजणार. आणि अक्षरशः मला आज सकाळी मंदिरात पूजा करायला गेली तेव्हा खूप असं रडून एकदम दाटून आलं होतं, कारण रोज मी स्वामींची म्हणजे हातात असे कापतायत रोज ना मी स्वामींची आपण मी पूजा करायची मंदिरात म्हणजे गेले की त्यांना झुल्यात वगैरे मी बसवलं आणि ते आज बघितलं नाही ना, मला खूप मनातून हे झालं होतं. आणि आज मी फौजींना म्हटलं मला काही पूजा म्हणजे जमानाच झालं आहे पूजा करायला, आज तुम्ही पूजा करा. फौजी म्हटलं एवढं पण जास्त विचार नको करू, मी तुला ती मूर्ती आहे तशी देतो, आणून देतो, पण असं आहे की इथं ना नाही का इथं लगेच शॉपमध्ये जाऊन आपण मूर्ती विकत घेऊ शकतो असं काही इथं नाही. तिथं ऑनलाईन मूर्ती मागवणार, ती यायला पण एक आठवडा जाणार आणि सगळ्या गोष्टींना टाईम लागते, पण ते मनातून जाईना, जातच नाही. असं सारखं होते की असं कशामुळे झालं असेल, कशामुळे झालं असेल. आणि मी घरी ना कोणी म्हणजे घरी कुणाला सांगितलं नाही अजून, कारण मला मनच होईना की कसं सांगू आणि काय सांगायचं. पण भाऊजी हेच म्हणतायत तू स्वतःच्या हातातून पण झालं नाही, जरी तुझ्या हातातून झालं असतं तर तू म्हणजे असं नाही का आपण जाणून बुजून कुठल्या गोष्टी करतोय का, नाही करत आहे, असंच होऊन जातात गोष्टी आपल्या हातून. आणि वारं एवढं वारं आहे तर ते होणारच. भांडी पडत होती कपाटावरली आणि ती तर आता छोटीशी मूर्ती आणि ती मूर्ती म्हणजे नाही का त्याच्यात असं वजन नाही, हलकी फुलकी मूर्ती. मी म्हटलं मला जर आधी माहीत असतं ना मी स्वामींची मूर्ती आणून इथं ठेवली असती टेबलावरती, पण असं डोक्यातच आलं नाही. तर मला तेच विचारायचं ह्याच्यात आपण म्हणजे नाही का असं झालं आता आपण कुठली पूजा वगैरे करावी का, परत त्या मूर्तीचं काय करावं, हे मला तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं का घडलं असेल आता माहीत नाही, आणि असं ना असं का घडलं का घडलं म्हणूनच एवढं टेन्शन यायला लागलं आहे की मला काही सुचना पण झाले. चला तर मला हेच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज काही व्हिडिओ माझा म्हणजे नाही काय बनवला. आणि आपल्या स्वामींची काल अभिषेक वगैरे पूजा केली, काल स्वामींचा प्रकट दिवस होता, तर तो व्हिडिओसुद्धा मी काय अपलोड वगैरे अजून नाही केला, एडिटिंगच नाही झालं माझ्यातनं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि अशाविषयी मला कमेंटमध्ये काही तुमचं मत असले तर नक्की सांगा, जेणेकरून मला थोडंसं मनाला शांत होईल. चला तर मग इथंच मी व्हिडिओ संपवतो. Okay bye, जय महाराष्ट्र.